नाही आपला विषय एकच फक्त सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करायची त्यापेक्षा मी जास्त गरिबांचं कल्याण करा मराठीचा पोरांचं कल्याण होऊ द्या गोव्या त्याविषयी मी बाकी दुसऱ्या काय बोलणार नाही स्पष्ट आणि तेवढंच म्हणतो दोन हजार चोवीसला वाईट वेळेतला त्या परिणामाला जर जायचं नसलं तर तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका त्याची अंमलबजावणी करा काल मुख्यमंत्री संभाजीनगरमध्ये आले होते त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही ज्या मागण्या आहे त्या संदर्भात आमचं काम सुरू आहे आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करू आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे आहोत त्यामुळं आम्ही ते काम करू जे पक्ष झालं काम किती दिवस असतं चार आठ दिवस वर्षवर्ष वर्ष नसतं ना काम चालू त्याच्यावर इतके दिवस थोडं काम चालू असतं तुम्हाला लगेच या दोन तीन दिवसाच्या आत तुम्हाला अंमलबजावणी सगळ्या मागण्याची करावी लागणार आहे असता मराठी तुम्हाला माफ नाही करणार आता फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची तातडीने या दोन चार दिवसाच्या आत अंमलबजावणी केली पाहिजे

त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणे त्यासाठी निर्णय घेणं आवश्यक आहे तीनही गॅजेटसुद्धा या दोन चार दिवसाच्या आत सरकारने लागू करायला पाहिजे लागेल ह्या दोन चार दिवसाच्या आतच मराठा आणि कुणबी एकशे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्या कायद्याची का अंमलबजावणी करणं गरजेचं आहे दोन तीन दिवसाच्या आत ही सरकारची जबाबदारी जे आठ नऊ मागण्या या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं त्याची अंमलबजावणी करावी राजकीय भाषा मी बोलत नाही त्यानंतर आणि मला भागही पाडू नका त्या वळणावर जायला त्या दोन तीन दिवसाच्या दिवसाच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा नुसता येता काळ तो मला अवघड असणार दोन हजार चोवीस साठी दिवस अंमलबजावणी जाद दिवसा चार दिवसाच्या मला राजकीय भाषा बोलायचीच नाही त्यामुळे ह्या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं अंमलबजावणी करावी आमच्या सगळ्या मागण्याची कायदेशीर आहेत कायद्यात चौकटी टिकणाऱ्या मराठा आणि कुणबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला आहे त्याची फक्त अंमलबजावणी करायची सगळ्या सोयी आधी सूचना काढलेली आमच्या व्याख्याप्रमाणे त्याची फक्त अंमलबजावणी करायची ज्याची कुणबी नोंद निघाली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचा निर्णय करायचा आहे तीनही गॅजेट हैदराबादसह सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट ते से लागू करायचे हे दोन तीन, तीन तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं सगळ्या राज्यातल्या के सरसकट केसेस मागं घ्यायच्यात ह्या तीन चार दिवसाच्या आत होऊ शकतं त्या पोरांचे अर्ज रद्द केले जातात शिंदे ठरवलं फडणवीस साहेबांनी ठरवलं तर ते एडब्ल्यूला सगळ्यांना न्याय मिळू शकतो ज्या नऊ दहा मागण्या दिल्या त्याची अंमलबजावणी दोन चार दिवसाच्या आत या दोन तीन दिवसाच्या आत सरकारनं तातडीनं करावी आणि विशेष करून फडणवीस साहेबांनी या मागण्याकडे लक्ष घालावं कारण फडणवीस साहेबांना आता आम्ही संधी दिलेली आम्ही राजकीय भाषा बोलत नाही बोलणार पण नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही आता फडणवीसांना संधी आहे त्यांनी आमच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करावी नसता दोषी मराठ्यांचं कल्याण न होऊ द्यायला ही दोषी पूर्ण फडणवीस साहेब असणारे असा मराठा समाज आता ठरवणार आहे कारण संधी असता नाही करत नाही याचा अर्थ मराठ्यांचं वाटपुळं व्हावं हे फडणवीसांना वाटतं मराठ्यांचा पोराचं चांगलं होऊ नये मराठ्यांविषयी आहे अन्याय करणारा या राज्यात कोण व्यक्ती फडणवीस फडणवीस साहेबांनी करावे आम्हाला राजकारणाचं देणं घेणार नाही आणि एक शब्दसुद्धा मी ह्या पाच सात दिवसात राजकीय बोलत नाही मला त्या वळणावर नेऊ नका मी जर त्या वाटावर आलो तुम्ही जर नाही मराठ्यांच्या मागण्याच्या अंमलबजावणी केली तर मग म्हणायचं नाही माझ्या नावाने पाडापाड्या कशा झाल्या उभा कसे केले निवडूक कसे आणले मग बोंबलायचं नाही माझ्या नावाने वाटोळं का झालं का ह्या संधीचं सोनं करायचं काय वाटतं हे त्यांनी ठरवावंचा अर्थ त्यांनी काढावा होता मला माहीत नाही अर्थ आम्ही प्लेन आहेत एकदम प्लेन आम्ही सरळ आहेत प्रामाणिक आहेत की त्यांना संधी देते आम्हाला नाही आम्हाला काय बाकीच्या गोष्टीचं देणं घेणं नाही त्यामुळे आमच्या मागणीची सगळ्या अंमलबजावणी करा एवढंच आमचं म्हणणं आहे आता मला राजकीय वाटावर अडवीस साहेबांनी जाऊ देऊ नये त्यांना दिलेली संधी जो फायदा करतो समाज उघड्या डोळ्यानं बघतो आपला फायदा कुणी केला त्यांनी त्यांचं आता ठरवायचं था। काय करायचं वरून माया नावाने दोन हजार चोवीसला बॉम्बलायचं नाही हे काय झालं तुम्हाला सगळे सोयऱ्या संदर्भात आश्वासन दिलं होतं मात्र तुम्हाला त्यांनी असं देखील म्हटलं होतं की काय काय प्र प्रक्रिया होती तुम्हाला सांगितलं जाईल मात्र तुम्हाला काही सांगितलं गेलं आहे काय सांगा आता किती दिवस प्रक्रिया सांगत नसती प्रक्रिया सांगा किती दिवस त्याला काही लिमिट असते की नसते इतके मूर्ख समजतात का तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकांना प्रक्रिया चालू येईन वाचित होत अभ्यास सुरू येईन भारतसाठी आल्या तर हे आणि ते बघतो केशेच तेच पोलिस बघतात आमक बघतात नाटकच नाही करायचे काम सुरू अन कुठं झोला झोली ठोयचं नाही दोन चार दिवसाच्या आज सगळा टोकडा पाडायचा अंमलबाजावणी दिली संधी तिचं फडणवीसांनी सोनं करायचं हा नसता मी जर रस्त्यावर आलो ना मी जर राजकीय वाटावर जर आलो त्या रस्त्यावर आलो खेळ खालाच तुमचा मला त्या वाटावर नेऊ नका कर राजकारणाचे पाटील मराठा समाजाकडून काढित रेड्यात काढीत लोकांना मराठ्यांचं असं नुसतं मानायचं देऊ धनगर बांधवांचं असं नुसतं देऊ नुसते ना तिथे सगळ्या जातीला आणि आणि सत्ता भोगीत सगळ्या अठरा पगड जातीला येडत काढिते त्यांनी काही मागण्या केल्या मुसलमानांनी काही मागण्या केल्या करणार लोक नुसतं पागल समजणार आणि सत्तेवर सुट्टी नाही आता राजकीय नाही आमच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा मला माझ्या समाजात राजकारण जायचं नाही तुम्ही नाही दिलं तर दोन हजार चोवीसला ला माया नावाने बॉम्बलायचं नाही हे काय झालं मग बुद्ध्वस्त करून टाकीन सगळं राजकीय करिअर कोणाचं ठेवणार आयुष्यात का अपच्छता पालन सहित का भयान छता पि येईल तुम्हाला म्हणून फडणवीस साहेबाला संधी आमच्या मागण्या दोन चार दिवसाच्या सगळी अंबल करू करून टाका ते राजकारण तुमचं तुम्हाला तुम लक लाभ जो समाजाचा फायदा करतो तो समाज उघड्या डोळ्याने बघतो आपला फायदा कुणी केला नंतर बॉम्ब्याचा नाही चला धन्यवाद मुख्यमंत्री सहकार्य करा असं देखील म्हटले सरकारची जी भूमिका आहे ती सहकार्याची आहे आणि आंदोलकांनी देखील सहकार्य केलं भारतात मराठा समाजाने भारतात असे जात नसेल की जिनी वर्षभर सरकारला सहकार्य केलं ती मराठा जाते वर्ष झालं सहकार्य करतो आहे आम्हाला काहीतरी मर्यादा आहेत आम्हाला पण काहीतरी मर्यादा आहेत आमच्यावर काही जबाबदारी समाजाची आम्हाला वर्ष वर्ष झालं मदत करतो आहे सहकार्य वर्ष झालं सहकार्य करतो उलट तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे की वर्ष झालं सारखं आंदोलन सुरू आहे वाईट वाटायला पाहिजे त्यांना की महिला सुद्धा लाखाना रस्त्यावर येत कोटी ना समाज रस्त्यावर लाज वाटायला पाहिजे त्यांना स्वतःला की एक वर्ष आंदोलन सुरू आहे आपण काहीच करू शकणार ला मनानेच लाज वाटली पाहिजे आमचं सहकार्यच आहे सहकार्य किती दिवस करायचं दोन चार दिवसाच्या आत विषय मार्गे काढा सगळे तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो फडोणी साहेब सगळे विषयाची अंमलबाजीवणी कराय की आमचं पोटाचे असं नाही मुख्यमंत्र्यांच्या पोटात का काय काही काय नाही म्हणता येत नाही तेच आम्ही म्हणतोय म्हणून तो वर्षभर सहकार्य केला आता किती दिवस आल्यानं नाही जवळजवळ तुमचा आता पोळा किती दिवस आम्ही तुम्हाला मानतोय सहकार्य करतो याचा अर्थ मराठा संपवावा तुम्ही असं नाही ना त्याचा अर्थ होत फडणवीसांचं ऐकून तुम्ही आमचा मराठा समाज संपवाच असं नाही ना आम्ही तुम्हाला सहकारी वर्षापासून करतो याचा अर्थ असा नाही की तुम्ही समाज मराठा संपवून टाकावा सगळं फडूनच साहेब असं नाही ना होत कधी काम चालू करायला काय खडी डांबरीकरण करता का तुम्ही मुरू मानून टाकायचा का तुम्हाला काही काम चालू म्हणजे काय आम्हाला हे दोन चार दिवसाच्या आत आम आमचे विषय सांभावा बाकीच काम आहेत ना आम्हा आमच्या सगळ्या विषयाची अंमलबाजवून दोन चार दिवसाच्या आत काम सुरू येन छाननी सुरू येईन सगळ्या सोयऱ्याचं बघणं चालू एन, आर कधी बघणं चालू आहे ते नाटकत नाही सांगायचं दोन चार दिवसाचा विषय संपवा दोन तीन दिवस जाऊन देऊ नका जास्त दोन तीन दिवसाच्या आत ते आता बघू नसताच बघू नावीला देताल दोन तीन दिवसाचाच आमचे विषय सांभावा सहावा उपोषण आहे हा आरपाची लढाई म्हणते चालूच आहे मी आता राजकीय शब्द वापरणार नाही मी पहिल्या दिवशी वापरत असतो ते मी वापरलेलं नाही त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या आता हा मी काय आता दिली ना मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही केलं नाही एक सुद्धा चार पाच दिवसात दाखवा मला के मी केलं नाही राजकीय भूमिकाबद्दल बोललो नाही मी आता फडणूसार संधी दिली तुम्ही द्या तुमचा फायदा होईल तुम्हाला द्यायचंच नाही फायदे कसं काय करी समाज ना, के दाला। ना तुम्हें। तुम्हें ना के है। आता ना माझ्या तोंडात राजकीय भाषा आहे आमच्या समाजाचा फायदा दुसरा झाला आहे दोन विषय ना तुम्ही देणारच नाही तर तुम्हाला फायदा कसा होईल तुम्ही दिल्यावर समाजाला ना आपण फायदा केला आणि राजकीय भाषा तोंडात ती म्हणता येतो बंद केली मी ती द्या आता या दोन तीन दिवसाच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा आता नाही केलंय तर आपल्या नावाने ओरडायचंच नाही भाऊ हां दोन हजार चोवीसला काय झालं म्हणून इतका भयान दिवस उगलेला तुमचा राजकीय करिअरचा बरबाद झालेल्याचा कधीच तुम्हाला बघायला नाही मिळाला हो कारण मराठ्याचे पोरं आता गप नाही बसू शकत दोन हजार चोवीस ला कार्यक्रमच लावणार मराठीचे पोर खानदाने अवलाद येत तुम्हाला कळत मराठीचे पोरं काय चीज येत आता दोन हजार चोवीसला नाही ते दोन तीन दिवसाच्यात आमचे विषय सगळ्याच्या अंमलबाजवून करून टाका राजकारण तुम्हाला लक तुम्ही सरकारला चार दिवस घेता चार दिवसात मागण्या मान्य झाल्या तुम्ही राजकीय भूमिका घेणार नाही नाही माझं उपोषण सुरू आहे माझं उपोषण सुरू आहे मी राजकीय स्टेटमेंटच करणार नाही मी राजकीय कसलीच भाषा त्याने मला समोरून किती बोलले तरी मी त्याचं उत्तर देणार नाही हा पण त्याच्यानंतर मग बोलत नाही सध्या सगळ्याचा सगळ्याचा हिशोब करतो मग गिरीश आ, मला बोलायचं नाही म्हणलं ना मी राजकीय भाषाच बोलणार नाही कोणी उद्या कालपासून काय टीका केल्या मी कोणाला उत्तर देत नाही चार पाच दिवस झाले मी एक शब्द सुद्धा वापरीत नाही एक सुद्धा मी सरळ भूमिका ठेवलेली आता आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा ती जर नाही केली तर पुढं दोन हजार चोवीस ला माझ्या नावाने आवडायचं त्यामुळे मी काहीच वापरत नाही मला समाजाला राजकारण द्यायचं नाही फडणवीस साहेबांनी आमच्या सा मागण्याची सगळ्या अंमलबजावणी करायची एवढंच मला माहिती आता दोन चार दिवसाच्या हे भिजत गोंगड ठेवू आता ते चेतन सगळ्याचेतन धनगराचा अडथळा होता फडणवीस साहेबांचा अडथळा होता मुसलमानाच्या आरक्षणाला अडथळा ती जी बदलिताची तीच बारा बलू हजाराच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे शेतकऱ्यांच्या प्रश्नाला तीच अडथळा आहे ओबीसीच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे मराठ्यांच्या प्रश्नाला तेच अडथळा आहे चालकच ती आहे ना बाबा जरी ते तुम्हाला दिसतंय हो तुम्हाला दिसतंय उपसरपंच ती पण सरपंचा काही उपयोग आहे उपसरपंच सगळं आखित सध्या उपसरपंचच देवेंद्र फडणवीस हे पण सगळा कारभार हातात त्याचा फडणवीस साहेबच सगळं मालक सरपंचाला काही किंमत नाही उपसरपंच आता सगळं